माझं नाव सागर आढाव, पारनेर तालुका. मी सर्व भाविकांना आज गुरुदत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो. माझ मी साधारणपणे तीन वर्ष झाले ऑल इंडिया बिंगतोय, पण असला एक धाम की जिथं परिवारामधला एक व्यक्ती जर आला तर सगळ्या परिवारामधले जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच येते, फक्त स दत्त सरकार धाममध्ये. बाकी ह्या संकल्प ह्या संकल्पाची ताकद अख्ख्या जगामध्ये पण कुठं नाही आहे. मी साडेतीन वर्ष झाले, माझं शिक्षण पण बंद आहे, माझी फॅमिली पूर्ण बरबाद झाली. मी ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी साडेतीन वर्ष झाले बिंगतोय, पण मला ही कुठंच भेटत नव्हती. मी घरच्यांना पण सांगून दमलो की मला एवढे प्रॉब्लेम होतात, पण मला मी वा वेगळ्या मार्गावर किंवा वाईट मार्गावर नाही गेलो, फक्त देवाचंच चरण धरलं आणि शेवटी श्री गुरुदत्ताच्या चरणी आहे, राहणार आणि आयुष्य जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत मी राहणार.
जय.